महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नैतिकतेला पूर्णतः तिलांजली देण्यात आली आहे. सत्तेसाठी कोणाशी हात मिळवणे आणि विचारधारेला भाशिंग बांधण्याची टोकाची तयारी हे आजच्या सत्ताधाऱ्यांचे नवे राजकीय धर्म झाले आहेत. ज्या अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे डोंगर उभारले गेले, ज्या काँग्रेस राष्ट्रवादीवर पारंपरिक टीका करत भाजप सत्तेत आली, त्या साऱ्यांना पायघड्या घालणारे हे सरकार सत्तेसाठी कितीही खाली जाऊ शकते हेच स्पष्ट करते. ज्या शिवसेनेला राजकीय कट रचून फोडले, तीच शिवसेना आता सत्तेची खुर्ची सांभाळतेय. ज्यांना अंमलबजावणी संचालनालयाचे नोटिसा देत गजाआड टाकण्याचे इशारे दिले गेले, त्यांच्याच खांद्याला हात ठेवत हेच सरकार आता सत्ता उपभोगते. न्याय, नीती, विचार आणि पक्षनिष्ठा या सर्व संकल्पना केवळ पुस्तकी राहिल्या आहेत. पण या सत्तालोलुपतेच्या काळात जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन भाऊ एकत्र आले तर मात्र अनेकांच्या पोटात गोळे उठतात. इतकी घबराट का? दोन भाऊ एकत्र आल्याने जर सत्ता हादरते तर हेच त्यांच्या सामर्थ्याचं लक्षण आहे. हेच सरकार विरोधकांना वडपण्यासाठी एकाहाती कारभार, प्रशासनाचा गैरवापर आणि माध्यमांमधून नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न करते. पण एक गोष्ट विसरली गेली, ठाकरे बंधू म्हणजे आवाज दाबण्याच्या कारस्थानांना ठाम उत्तर देणारी मराठी अस्मिता. ही अस्वस्थता काहींना आता चांगलीच बोचू लागली आहे. उद्धव ठाकरे यांचं संयमित नेतृत्व आणि राज ठाकरे यांची आक्रमक शैली जर एकत्र आली तर या राज्यात राजकीय भूकंप होणार हे नक्की. सत्तेसाठी आजवर सर्व तडजोडी शक्य झाल्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ठाकरे हे नावे सत्ता घडवणारीच नव्हे तर सत्ता उलथवणारीही ठरू शकतात. त्यामुळेच आज भले छुपा विरोध आहे, पण भीती उघड आहे.